रत्नागिरी असाने लांजा असाने सिंधुदुर्ग असाने सगळेजण एकत्र येऊन तुऱ्याचं जंगी सामनो सुरू झालेला महाराजा थैसर <laughs> आमचे मोरे बुवा आणि आमचे बुवा यांची एकदम जबरदस्त जुगलबंदी चालू आहे महाराजा ती <laughs> आमचे जयवंत दादा चव्हाण आणि सुधाकर भाई सुर्वे यांच्या माध्यमातून प्रभाकर मोरे दत्तू मोरे दिगंबर राई अशा आमच्या सारख्या बारीक बारीक कलाकारांची हजेरी लावून एकदम जल्लोषात शिवाजी मंदिर दगडून सोडतात महाराजा दर वेळे खयचा कार्यक्रम असा तर सगळ्या कोकणी माणसांका एकटवून एकत्र येण्याची बुद्धी दी महाराजा आज समजा हे सर शिवाजी मंदिर मध्ये शंभर लोक असतील तर पुढच्या डबलबारीच्या वेळा ती साडेसातशे होऊ दे महाराजा प्रत्येक वेळा कोकणी कोकणी माणसासाठी आणि कोकणासाठी झटण्याची बुद्धी महाराजा आणि ह्या सगळ्या घडवून आणताना ह्या घडवून आणण्यासाठी ज्यांच्यानी ज्यांच्यानी म्हणजे आमचं तो आमक कायम फोन केली ना आमचं अतुल कदम असे बरेचसे कार्यकर्ते हेंका सुखी समृद्धी आणि निरोगी ठे महाराजा जास्तीत जास्त लोकांना आमचे हे जे, जे, आता जे तो कलगी तुरो आमची डबल वारी ही ठेवण्याची बुद्धी दे महाराजा सगळ्यांना सुखी समृद्धी भरभारीत ठेवून सगळ्यांना जीवनावश्यक वस्तू रास्त दरात मिळणार महाराजा जर समजा करून उभं आडवकर आडव उभो वडाची झाल पिंपळाक लाव पिंपळाची दात त्याच्या घाचात घाल रे महाराजा अंदाज मिळेल बारा पास कर एकाच्या पंचवीस कर असलेल्या नसलेल्या सगळ्या कोकणी लोकांना सुखी ठे आणि आमच्या कोकणचं नाव ह्या महाराष्ट्रात नाही देशात नाही तर जगाच्या पटलावरती असा सर्वोच्च जाऊन दे रे महाराजा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय कोकण मानाचा मुजरा मानाचा मुजरा मी मानाला मुजराच करतो सगळ्यांना पण वासाडे काय थांबतील तेव्हा था ना मुजरा करायचा पण अजून या शालू धोका देगा पाहिजे ते शालू आहे आपल्या कोकांची अति पण नाचला आम्ही सोबत चला, चला मंडळी वाजव रे वाजवला आहेत काय वाजवला रे झोपलं बी काय हा घ्या चला बुआ बुआ या दोन बुआ बुआ एकत्र आता वासाड्यावर आग लागली दोन बुआ आता सांगते वासाड्यानो तर माझा जर ताल धरलाव नाही का आग लागली तुमच्या तोंडाला ते सांगून ठेवतोय ना नाच काय नाही हा हा ஆஷ <laughs> धन्यवाद तृप्ती मॅडम आम्हाला दोन शब्द शुभेच्छा द्यायचे